मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण भुईंज मध्ये आलेलो आहे आणि अं, तसं म्हणाय गेलं तर या भागात बागायती क्षेत्र असल्यामुळं मैदानाला जागा नाही, परंतु या ठिकाणी आल्यानंतर ना खरंच अं, म्हणजे अभिमान वाटला की शेतीची अं, रानं असताना सुद्धा ऊस आहे, बाजूला गहू आहे, परंतु रानं तयार करून या ठिकाणी बैलगाडी शर्यत मैदान भरवण्याचं नियोजन केलेलं आहे. एक जबरदस्त मैदान आणि या मैदानाविषयी संपूर्ण आढावा घेण्यासाठी आज आपण भुईंज या ठिकाणी आलोय. अं, सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील हे भुईंज गाव आहे, एक नामवंत गाव आहे आणि या गावात बैलगाडी शर्यत भरणार आहे. त्याचा आज संपूर्ण आढावा आपण घेत आहोत. आपल्या बरोबर आयोजक आहेत, संपूर्ण त्यांचा मित्र परिवार आहे. आपण त्यांच्याकडून बऱ्याच काही गोष्टी जाणून घेऊया. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
सर्वात प्रथम अं, माझ्या मते भुईंज मध्ये पहिल्यांदाच मैदान असेल आणि मैदान कशा निमित्त आयोजित केलंय किंवा काय सांगचाल?
नमस्कार, मी उपसरपंच अ, शुभम मनोज पवार, भुईंज. एक माझा वाढदिवस एक निमित्त आहे, पण आमचे अ, नेते व मार्गदर्शक माननीय जननायक आमदार मकरंदआबा पाटील यांच्या आता अ, नुकतेच महाराष्ट्राच्या अ, कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल एक त्याचा एक आनंद सोहळा म्हणून आम्ही अ, बैलगाडी शर्यतीचं एक आयोजन केलेलं आहे. तर त्या शर्यतीचं आयोजन अ, करत असताना आज आम्हाला ग्राउंड आज ह्या साऱ्या या भुईंसारख्या ठिकाणी ग्राउंडची उपलब्धता होत नव्हती, परंतु अ, फुलेनगर मी अ, आवर्जून उल्लेख करेल एक फुलेनगर ग्रामस्थांचा की बाबा त्यांनी आम्हाला आज एवढं विशिष्ट सहकार्य करून आज लावलेली पिकं रोटर करून आम्हाला त्यांनी आज ह्या ग्राउंडसाठी आम्हाला जागा उपलब्ध करून दिली. आणि अ, तुम्ही बघताय आता म- आम्ही कशा पद्धतीने अगदी एक चांगल्या चांगलं मैदान अ, न- निर्मिती करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. अ, तसंच अ, दुसरा उल्लेख असा बैलगाडा संघटना भुईंज अ, यांचा मी करेल, कारण की ते ह्या ग्राउंडचं जे अ, नियोजन आयोजन करण्यात जे अ, अत्यंत मोलाचा वाटा असणारे आमचे बैलगाडा संघटना भुईंज या सर्व मुलांनी अतिशय उत्कृष्टपणे अ, मला चांगलं सहकार्य केलं आणि माझ्या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भुईंज व ग्रामस्थ भुईंज यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मला सहकार्य केलं. तसेच आता दुसरा विषय सांगायचा झालं तर नियोजन करत असताना अ, बक्षिसांचा विषय अ, घ्यायचा झालं तर बक्षीस आपण पहिलं प्रथम क्रमांक एक लाख अ, एक हजार रुपये ठेवलेले आहे. त्याचबरोबर अ, एक छकडी ठेवलेली, अ, छकडी बी चांगली उत्कृष्ट जी आहे बेरिंग असणारी छकडी आपण ठेवलेली. अ, परत चषक ठेवलेलं आहे. दोन नंबरचं पारितोषिक अ, एक एकाहत्तर हजार आहे, त्याला चषक आहे. अ, तीन नंबरचं पारितोषिक एकसष्ट हजार आहे, त्याला सुद्धा चषक आहे. चार नंबरचं पारितोषिक एकावन्न हजार एकतीस हजार आहे, त्याला सुद्धा चषक आहे. अ, पाच नंबरला एकवीस हजार आहे, चषक आहे. अ, सहा आणि सात नंबरला अकरा अकरा हजार आहे आणि त्याला चषक ठेवलेले आहे आपण. आणि गटामध्ये अ, सेमीला अ, दोन नंबरला उतरणाऱ्या गाडीला आपण दोन हजार व खाद्याचं पोतं व अ, दोन्ही बैलांना चषक देणार आहे आपण. असं पद्धतीने आपण सगळं एकंदरीत बक्षिसांचं अ, नियोजन केलेलं आहे. आणि हे मैदान आपण अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या ज्या नियमावलीत बसेल असं आपण त्या मैदानाचं आयोजन केलेलं आहे. आणि मैदान हे रास्त होईल. ह्या मैदानात आम्ही पहिल्यांदाच आणि दोन हजार पंचवीस मधलं हे वाई तालुक्यातलं पहिलं मैदान आहे. पण हे मैदानात आम्ही असं अगदी असं दाखवून देणार आहे की ह्या बै- मैदानाचा आदर्श महाराष्ट्रातील इतर जे मैदान कोण भरवणार आहेत त्यांनी घेतला पाहिजे. दुसरा विषय असा आहे की इथं कोणत्याही बैलगाडी मालकावर कोणताही अन्याय होणार नाही. जे ब- आमच्या जास्तीत जास्त आम्हाला अं, जे गोरगरिबांची ब- बैल आहेत, विशेषतः माझ्या वाई तालुक्यातील जे बै- बैलगाडी मालक आहेत त्यांच्यासाठी हा सोयीस्कर आहे. आ, ते घ्यायचा उद्देश तो आहे की ते त्यांच्यासाठी सोयीस्कर आहे बाबा ज्यांचे अं, माझं वाई तालुका म्हणजे टोटल सर्वच महाराष्ट्रातील सर्वच बैलगाडी मालकांना विनंती की जास्तीत जास्त भरघोस संख्येने उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी.
ऑनलाईन नोंद अं, कधीपासून चालू किंवा प्रवेश फी किती काय?
ऑनलाईन नोंद आपण काय केली, ऑनलाईन नोंद आठ तारखेपासूनच केलेली, ते सतरा तारखेपासून आहे. प्रवेश फी आपण एक एक हजार रुपये ठेवलेली प्रवेश फी.
प्रसिद्ध ड्रायव्हर आहेत भुईंज गावचेच अनिकेत ड्रायव्हर. दादा, फाटीचं अंतर किती किंवा आता तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहे, बैलांना पळण्यासाठी फाटी कशी आहे, काय सांगचाल?
अ, अख्खी फाटी बाराशे फूट आहे.
हा.
त्यातले आम्ही आठशे फूट पल्ला ठेवला आहे.
हा.
त्याच्या पुढे सुद्धा पल्ला इकडे तिकडे बांधायसाठी जागा ठेवलेली आहे आणि पळासाठी बैलांनी योग्य अशी फाटी तयार केलेली आहे.
आता आता फाटीचं जे काम चाललंय याच्यावरती अजून रोलिंग वगैरे अं, बाकी हा.
हो, ह्याच्यावर होणार आहे सगळं काम अजून. पाणी बिनी मारून सगळं हे करणार आहे आम्ही टणक.
लोकांना काय आव्हान करचाल? तुम्ही रोज मैदानात आज या ठिकाणी.
फाटी योग्य अशी आहे, कुठं माणसांना लागू शकत नाही, बैलांसाठी योग्य अशी फाटी आहे. काय अडचण नाही आणि काय असेल ते आम्ही रिस्त मैदान करणार आहे.
मी प्रकाश लक्ष्मण दुर्गुडे, संचालक किसनवीर कारखाना भुईंज. प्रथम आमच्या गावात प्रथमच शर्यत भरत असल्यामुळे प्रथम आम्ही आनंद व्यक्त करतो आणि वाई तालुक्यातील सर्व गाडी मालकांची पण इच्छा होती तुम्ही भुईंजमध्ये मैदान भरवत नाही, तर आम्ही सर्वांनीच ग्रामस्थांनी व राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने शुभम अण्णाचा अनाविषयी वाढदिवस पण वीस तारखेला आला, याचं पण औचित्य साधलं गेलं आणि आबा पण गावांनी पण आमच्या भुईंज गावाने आता आबांना पूर्णपणे साठ टक्के मतदान देऊन सहकार्य केलं होतं. शेतकऱ्यांनी पण इथल्या फुलेनगरच्या गा- भुईंज गावातल्या सहकार्य केल्यामुळं आज आपल्याला हे ग्राउंड तयार करता आलं आणि ते बाहेरच्या गावातून आम्ही पाहतो गोंधळ होतो. आम्हाला बरीचशी लोक म्हणली की तुम्हाला शर्यत अं, पहिलीच वेळ भरावताय, काय जमल का, काय होईल का? तर आमचे गावचं असं वैशिष्ट्य आहे की आम्ही कुठलाही कार्यक्रम शांततेतच पार पाडत असतो, कुठलाही गोंधळ होत होऊन देत नाही, कुणालाही वशिलेबाजी चालून देत नाही आणि सर्वांनी जास्तीत जास्त या बैलगाडा शर्यतीत भाग घ्यावा अशी आमची ग्रामस्थांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अं, सगळ्यांना अं, विनंती राहील आणि माझे दोन शब्द संपले.
विनंती राहील. मंडळी, काय फेऱ्यासाठी या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत, असल्याचे सरपंच आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
अं, काय आज तुम्ही या ठिकाणी फेरा टाकायसाठी मैदानासाठी काय सांगचाल किंवा मैदान कसं झालंय किंवा काय?
मैदान फार अ, उत्कृष्ट दर्जाचं अ, बनवलेलं आहे.
हा.
एक अ, पाच सहा ठिकाणच्या प- फाट्या वगैरे बघून अ, चांगल्या प्रतीचा दर्जेदार साडेआठ फुटाचा पल्ला आणि अ, बारा फुटाचे रुंदीकरण, दहा फाट्या पाडलेल्या आहेत.
हा. हा. हा.
तरी अ, सर्व बैल शौकीनांनी ताबडतोब इथं अ, नोंद करावी आणि हे आमच्या अ, असले भुईंज अ, इथं वाई पंचक्रोशीतील पहिलं मैदान आहे.
हा.
तरी अ, सगळ्यांनी अ, चांगला प्रतिसाद द्यावा. तुमची बी चांगली आम्ही सेवा करूया आणि अ, चांगलं तुमचं अ, सहकार्य रा- राहून दिलं आम्हाला. तर पहिलं आमचं मैदान आहे, तर सगळ्यांनी सहकार करा सहकार करावे आणि अ, अशी विनंती करतो आपल्याला.
अशी विनंती करतो. अ, मित्रांनो बघा, अ, महाराष्ट्रात सर्वात महत्वाचं की अ, या भागात आता व आपण भुईंजमध्ये आलेलो आहे. अ, ऊस किंवा बागायत क्षेत्र असल्यामुळं फाटीचा अ, बराच प्रॉब्लेम येतोय, परंतु तुम्ही बघू शकता एक जबरदस्त अशी फाटी टाकलेली आहे. याच्यावरती रोलिंग सुद्धा होणार आहे. बैलगाडी मालकांना तुमची लाख मोलाची बैल असतात, पळायला जागा चांगली, पल्ला आठशे फुटाचा ठेवलाय, आतल्यात बारा तेरा फूट अंतर आहे, त्यामुळे पळायला सुद्धा चांगलं याच्यावर रोलिंग होणार आहे. आणि पुढे उभं राहायला तुम्ही बघू शकताय, मी निकाल फाटीवर राहिलो आणि इथून तो ऊस दिसतोय तिथपर्यंत पुढे उभं राहायला जागा आहे. आणि पुढे सुद्धा आज ऊस तोडायचं काम चालू आहे, म्हणजे ती सुद्धा बैलांना बांधायला वगैरे जागा होईल. दोन्ही साईडला गव्हाची वगैरे जागा आहे, ती संपूर्ण त्यांना मोकळी केलेली, म्हणजे अं, आपले गाडीवाले वगैरे असतात किंवा हॉटेल व्यावसायिक असतात त्यांना लावण्यासाठी केलेली आहे. त्यामुळे फाटी चांगली आहे, आपण लवकरात लवकर नोंद करून घ्या. चांगलं नियोजन आयोजन केलेलं आहे, अं, हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, मी आता फाटीवरती उभं राहिलोय. बरोबर आपल्या फाटीच्या उजव्या साईडला तुम्ही बघू शकता इकडे गव्हाचं रान आहे. व्यावसायिक मंडळींना सगळ्यांनी या साईडला एका साईडला सगळं हॉटेल लावायचंय असं आयोजकांचं सांगणं आहे, कारण ही बागायत क्षेत्र आहे, पुढे तुम्हाला हॉटेलला गाड्या लावण्यास परवानगी नाही. तुम्ही या उजव्या साईडला गाड्या लावू शकताय. आता सर्वात महत्वाचं की आता हे अं, बागायत क्षेत्र आहे, अं, शेतकऱ्यांना आतमध्ये यायचं म्हटलं तर कुठल्या मार्गे यायचं किंवा येण्यासाठी मार्ग?
आपल्याला या बाजूने एक ओझर्डे मार्गे रोड आहे.
पुण्या पुण्याहून येणार?
पुण्यावरून येणाऱ्यांना ओझर्डे मार्गे एक रोड आहे आणि इथून हायवेला खाली बदेवाडी म्हणून गाव लागेल, तिथून आपल्याला एक मधून रोड काढलेला आहे तो रोड, आणि गावातून येताना व्यंकटलक्ष्मी मार्गे खाली गावातून यायचंय.
नक्कीच, म्हणजे तीन मार्ग आहेत याला.
तीन मार्ग आहेत आपल्याला यायला आणि व्यावसायिक बंधूंसाठी आपण ह्या साईडला जागा केलेली आहे आणि बैल बांधायला माणसांना पुढे जागा केलेली आहे.
नक्की, धन्यवाद. मैदान अ, दोन चार दिवसापर्यंत फेर मारण्यासाठी अनेक बैलगाडी मालक या ठिकाणी आलेले आहेत. अ, या ग्राउंडवरती फेरं मारण्याचं सुद्धा काम चालू आहे. बघा बैल अ, बिनजोडचं मैदान असल्यागत आज झालेलं आहे आणि फेरं मारण्यासाठी सुद्धा भरपूर लोक या ठिकाणी आलेले आहेत, कारण या भागामध्ये फाटी नाही आणि ही जवळची फाटी त्यांना आज बघायला मिळते.